आज बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मी सांगतो, तुम्ही आशीर्वाद दिले, बाजार समिती ताब्यात दिली बांधून, पण बाजार समिती ही काय राजकीय अड्डा नाही. जसा राजकीय अड्डा जुन्या माणसांनी वापरला, त्या ठिकाणी पगारीला पण पैसे नव्हते रणवीर चेअरमन व्हायच्या अगोदर, आणि 2 कोटी रुपयाच्या वरती कधी सेस पण जात नव्हता. आणि त्या ठिकाणी रणवीर चेअरमन झाला, CCTV लावले, सगळं कडक केलं, तुमच्या मालाची अफरातफर होत होती, तिथं थांबलं, चिठ्ठ्या वेगळ्या पट्ट्या वेगळ्या होत्या. जे माझ्यावर दात धरला ना त्यांनी, माझी बदनामी केली, त्याचं कारण ते आहे. तुम्हाला द्यायचं 3800 रुपयाचं आणि तिकडं पुढं द्यायचं खरेदीदाराला 3800 रुपये तुम्हाला आणि त्यांना 4000, 200-200चे डिफरन्स, म्हणजे गाडीला 10 टनाला 20-20 हजार रुपयाचा गाळा जायचा. ह्या सगळ्या गोष्टीला लावला लगाम आणि त्याच्यामुळं त्यांच्या दुकानदाऱ्या झाल्या बंद. आणि ती वांग्याचं तेल वड्यावर काढलं त्यांनी. माया नावानं जी ओरडली ना राजूभाऊ राजूभाऊ खरेदी काय खरेदी, आपली खरेदी होती म्हणून सरळ झाल्या. तुम्हाला सांगतो किती माल काढायची बाजूला, माल किती काढायची, 1 क्विंटल गेलं आपल्या कांद्याला कसं आपण गेले गेले वजन करतो, आहे का इकडं वजन गेले गेले, थांबा जरा, ती पण आहे माझ्या डोक्यात जरा, गेले गेले वजन चिठ्ठी की आठवड्यानं मग सौदा काढ, काय फरक पडत नाही. त्यांचं बघतो मी, मला ज्यांनी बदनाम केलंय ना विनाकारण गंमतच करतो. किती किती काय करायचं असतं मटेरियल, किती काढायचं असतं शेतकऱ्याचं, एका क्विंटलला 2-2 किलो. आणि मग मी आडवं यायला लागलो की माझ्या नावानं वरडा वरड, आणि आपली पण फसली सगळीजण. खरंच काय की राजभाऊ चुकतो का, मला काय करायचं सांगा ना, मी एवढा इमानदारीने वागतोय, मला काय काय गटोडं न्यायचं का घरी, मी मागत म्हणत होतो कोरतोडा सुद्धा कोण बरोबर नेत नसतं. वाईट वागून किंवा एखाद्या गरीब माझ्या शेतकरी बांधवांच्या ताटातलं हिसकावून घेण्याचा मला नैतिक अधिकार नाही. मला भगवंत मला भरपूर आहे, काय मनानं ती देतंय, मला मनानं देतंय, काय सुद्धा कुठं भानगडी करायची गरज नाही. कसा आशीर्वाद मला मिळणार ती मला पण कळत नाही आणि त्याच्यामुळं मी कधी चुकीचं वागणार नाही. तुम्हाला सांगतो की ह्या लोकांनी एक शेतकऱ्याचं पोरगं एवढं हुशार निघलं किंवा एवढी कामं करायला लागलं, तालुक्यातल्या जमिनीच्या किमती वाढायला लागल्या, एवढं तालुका डेव्हलप व्हायला लागला की ह्यांना टेन्शन यायला लागलं की आता काय खरं नाही, म्हणून आपल्या सगळ्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला बांधव, दुसरं काही कारण नाही.